मनोज जरांगे पाटील यांनी 288 जागांवर उमेदवारी देण्याची जाहीर केल्यानंतर इच्छुक अनेक उमेदवार यांची गर्दी बघायला मिळते. दररोज शेकडो उमेदवार अंतरवाली सराटीत दाखल होत आहे. मनोज जरांगे पाटील यांना प्रस्ताव देखील देत आहे. संपूर्ण राज्यातून इच्छुक उमेदवार सध्या जालन्याची वाट धरताना बघायला मिळत आहे. सहकारी गंगाधर काळकुटे पाटील हे देखील बीड विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहे. गंगाधर काळकुटे 25 वर्षापासून मराठा आंदोलनात सक्रिय असलेले असून 11 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत कार्यरत आहे.
बीडसाठी प्रॉपर आता बीडमध्ये आतापर्यंत चारदा मुस्लिम आमदार निवडून आले आणि दरवेळेस असं आहे की दोन सीट मुस्लिम समाज कोणाच्या मागे जवळपास 80,000 मतदान हात राहिलं आणि जिल्ह्यात आपल्या किती जागा आहे की तिथे मुस्लिम समाज निवडून येऊ शकतो. बाकी ठिकाणी तालुके वेगळे, शहरात जवळपास 50,000 मतदान आणि ग्रामीणमध्ये 30,000. नगराध्यक्षाला लढू फक्त 800 मतांनी पुढे
नाही नाही, हे निजाम पाहिजे नानाच्या देते.
सगळ्यामुळे द्यायला लागलो
भैया.
तुम्ही सांगता दगड बी दिला तर आम्ही
ए ते थोडं थांबा ना हो दादा, थोडं थोडं प्लीज प्लीज. ताई ताई, थोडं 2 मिनिटाचं तुमचं व्यवस्थित होईल म्हणजे.
हो, ह्यांचं उलट 10 वाढले आता. हे 78 होते, 88 ते वाढले, पण आता लावले. तीन चारच गाव आहेत ना ते. बीडमध्ये तुम्ही म्हणतात ते होते आपल्या.
आम्ही कशातच कमी पडणार नाही.
तेच ठीक आहे, ठीक आहे.
सगळ्यांनी.
हा, थोडं थोडं दादा, ओ ओ दादा, थोडस.
जिल्ह्यात एक जागा राहू दे तुमच्या, जिल्ह्यात एक द्या नावाला.
ओके.
सगळ्यात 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 आधी सगळ्यात आधी रिझल्ट तुम्हाला तेच मिळेल सगळ्यात आधी.
शब्द मी देत नाही, शब्द तर देत नाही, पण एकदा दिला ना मागे सरकत नाही.
गाववाली कोतवाली टाकाय
त्याच्यामुळे maharashtra त तुमच्यावर कशाला विश्वास?
थांबा ना, होतंय ना एकदा काय 29ला काय होतंय निर्णय.
कुणाला किती लोकसभेला कोणाला किती पडले निर्णय ठरला. उमेदवार द्यायचा निर्णय घेतला तर मी इच्छुक असल्याचं त्यांना सांगितलं आहे आणि माझ्यासह अनेक इच्छुकांनी पण अर्ज दाखल केलेले आहेत वेगवेगळ्या मतदारसंघातनं. त्यामुळे दादा आणि मराठा समाज जो उमेदवार देईल त्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम आम्ही सगळेजण करणार आहोत. कुणालाही दादाने उमेदवारी दिली, मला देऊ किंवा अन्य कुणाला, त्या त्याचं प्रामाणिकपणे काम आम्ही सगळे करणार आहोत आणि मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सगळे सोयऱ्याची अधिसूचना अंतिम करण्यासाठी आणि मराठा आणि कुणबी एकच आहे यासाठी मनोजदादांनी जो हा लढा उभारला आहे तो आता अंतिम टप्प्यात आहे आणि 29 तारखेला अंतिम निर्णय होणार आहे. त्यामुळे बाकी आमच्या चळवळीतल्या सहकाऱ्यांनी सांगितल्यामुळं आज मी माझा बायोडाटा इथं दिलेला आहे. चळवळीतल्या कार्यकर्तेसुद्धा मराठा समाजाचे प्रश्न सभागृहात जाऊन मांडू शकतात आणि चळवळीतला कार्यकर्तासुद्धा सभागृहामध्ये गेला पाहिजे ही आमच्या सहकाऱ्यांची भावना होती. म्हणून मी माझा उमेदवारीसाठी मागणीचा अर्ज दादांकडे केलेला आहे. मतदारसंघाची स्थिती याबद्दलचा सगळा अहवाल मी आज दादांना दिलेला आहे. अंतिम निर्णय हा दादांचाच असेल सहकाऱ्यांनी सांगितल्यामुळे आणि मराठा चळवळीत काम करत असलेल्या सहकाऱ्यांच्या आग्रहास्तव मी हा आज बायोडाटा दिलेला आहे. बीड विधानसभेसाठी हा माझा बायोडाटा आहे. तसेच माजलगाव असेल किंवा पाथरी इथूनही काही बांधवांनी मला अर्ज करण्याची विनंती केलेली आहे. त्यामुळे अंतिम निर्णय हा दादांचा असेल. मनोज दादांनी सांगितलं आपल्याला लढायचं तर आम्ही लढू किंवा अन्य कुणी पर्याय जरी मनोजदादांनी दिला तरी त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तन मन धनाने त्याच्यासोबत राहू आणि अंतिम निर्णय हा मराठा समाज आणि मनोजदादा जरांगे पाटील हेच घेतील. अखंड मराठा समाजासह गोरगरीब दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, OBC समाज असेल, धनगर बांधव आहेत, जे सगळे वंचित आहेत त्या सगळ्यांना सोबत घेऊन दादांनी ही जी मोठ बांधलेली आहे त्या विचाराने आम्ही सगळेजण चालू आणि निश्चितपणे या गोरगरिबांचा विजय होईल एवढं मात्र नक्की.